लोकसभेची उमेदवारी मिळते अशी चर्चा झाली आहे आणि राहुल नार्वेकरांनी आज असं म्हटलंय की वरळी कोणाचा बालेकिल्ला नाही, असं वरळीत जाऊन वक्तव्य केलेलं आहे.
नाही, राहुल नार्वेकरांना लोकसभेची उमेदवारी मिळत असेल तर आम्हाला आनंदच आहे, कारण ह्या संविधानाचा चोळामोळा ज्याने केलेला आहे अशाला पुनश्च एकदा पराभव नेमकं काय असतो लोकशाहीच्या मार्गाने तो दाखवण्याची संधी त्या भागातील मतदारांना मिळेल आणि म्हणून मतदारसुद्धा राहुल नार्वेकरांच्या पराभवाला तयार झालेले आहेत.
भाई, शरद पवारांनी आज रायगडावर चिन्हाच्या बाबतीत हे केल्यानंतर ज्यांना वाटतं शरद पवारांना मतं द्यावीत त्यांची मतंही घड्याळाला पडतील असं छगन भुजबळांनी वक्तव्य केलेलं आहे.
ते त्यांच्या मनात मांडे त्यांनी रचू दे किती रचायची ते, आणि या महाराष्ट्रामध्ये हातात मशाल घेऊन आणि तोंडाने तुतारी फुंकून आम्ही पुढे जाणार आहोत.
भाई,
दिपक केसरकरांना आता थोडासा स्मृतिभ्रंश झालेला दिसतोय. मी सुद्धा आज दिपक केसरकरांच्या विधानसभा मतदारसंघामध्ये जिथे आंबोलीमध्ये जे सेकंड लवासा होतंय, लवासाची प्रतिकृती होते तिथल्या ग्रामस्थांना फसवून, त्याच ठिकाणी सर्व अधिकाऱ्यांच्या बरोबर होतो. त्यामुळे माझं आव्हान आहे की जर तुम्ही तुमच्या निवडणुकीला, विधानसभेच्या निवडणुकीला शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांना विनंती करून पैसे घेतले होते की नाही ते सांगा. त्याचबरोबर पहिल्या 2014च्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा तुम्ही शिवसेना पक्षाकडून पैसे घेतले होते की नाही ते सांगा, नाही तर आम्ही प्रूव्ह करून द्यायला तयार आहोत.